आमचे पोराला जर एक पोराला दहा हजाराची महिन्याला नोकरी दिली तर आमच्या घरात दोन पोरं आहात तर वीस हजार येते. तुझे पंधराशे रुपयाची आम्हाला गरज नाही.
स्मार्ट मीटर येत आहे, त्याच्यामध्ये सगळ्या महाराष्ट्रातील शेतकरी आहेत, आदिवासी जनता आहे, श्रमिक आहेत, मोठ्या प्रमाणात बिलाचं संकट त्यांच्यावर येत आहे. त्यांना लुटून अदानी अंबानीच्या तिजोऱ्या भरायचे उद्योग हे महाराष्ट्राचं सरकार करतंय.
आज वीस वर्ष झाली, पण सरकारला खरंच म्हणजे निर्ढावलेलापणाचं म्हणजे कळस आहे.
सरकार म्हणजे आम-, आम्हाला बाई लोकांना आम्हाला फसवा निघाला. पंधरा हजार दोन हजार चौदाला पंधरा लाख सांगलं ना आम्हाला आता पंधरा हजार महिन्याला दिजत. आम्ही सरकारला आज जाब विचारायची आहा.
गोरगरीब लोकाला प्रचंड मोठी बिलं करून लुटायचं, ही स्मार्ट मीटर योजना रद्द केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. गोरगरीब आदिवासी आणि बिगर आदिवासी जो शेतकरी आहे, जो मच्छीमार आहे, त्या सगळ्याला देशोधडीला लावण्याचं हे सगळे धंदे आज भाजपचं हे सरकार करतंय.
आम्ही आज लॉंग मार्च आली तिथं आमचं फार प्रश्न आहा. स्मार्ट मीटर आहे, त्याच्यात आम्हाला पहिला मीटर होता त्याच्यात शंभर बिल यायचा, तर आता आम्हाला तीस मीटर बदलून दिला, स्मार्ट मीटर दिला, तर आम्हाला आज दोन हजारावरही बिल येई. आमचे आज रोजगाराचा प्रश्न आहे, मजुरी नाही, जगायचा कसा यो प्रश्न आहे. त्याच्यात आम्ही सांगू काय, आम्हाला आमचे पोरा आम्ही हाल अपेष्टा करून ना आमची पोरा शिकवेल हा, ते पोराला नोकऱ्या नाही. आज सरकार म्हणजे आम-, आम्हाला बाई लोकांना आम्हाला फसवा निघाला. पंधरा हजार दोन हजार चौदाला पंधरा लाख सांगलं ना आम्हाला आता पंधरा हजार महिन्याला दिजत. आम्ही सरकारला आज जाब विचारायची आहा, काय आम्हाला तुमचं पंधरा पंधराशे रुपये नको. आमचे पोराला जर एक पोराला दहा हजाराची महिन्याला नोकरी दिली तर आमच्या घरात दोन पोरं आहात तर वीस हजार येते. तुझे पंधराशे रुपयाची आम्हाला गरज नाही, ही पण आम्ही जाब विचारायची आहा. पाणीचा प्रश्न, आम्ही आमच्या बायका पुर म्हणजे पुरुषाच्या जोडीला तर काम करतच, पण घराचं का काम करून पाण्यासाठी आमच्या बाया फार वन वन भटकत. त्याच्यासाठी आम्ही सरकारकडे फार वेळा आम्ही जाण आले, पण आम्हाला सांगला काय जल जीवन मिशन ही योजना तुमच्या घरावरही नल येईल, पण नल तर दिलं पण ते नलाला पाणी नाही. आज पण आमच्या बाया इकडं तिकडं पाणीसाठी भटकत आहात. आणि ब-, बरेच प्रश्न आमचा हा रेशनचा आम्ही सांगू काय महागाई आहे एका बाजूने, जर आता रेशन बंद झाला तर जी आम्ही त्याच्यावर आधारित आहात तर ती रेशन बंद झाला तर आज कणी आम्ही दुकानात जाऊन घ्या तर ती साठ रुपयाला मिळलं, तर एकदाच आम्ही ते दुकानदारावरच अवलंबून राहिली तर ती कणी आज साठ रुपयाची आहे तर ती शंभर रुपये हेल क्या, तर शंभर रुपये झालं तरी आम्ही उपाशी नाही राहू शकू, तर ते आम्हाला दुकानदाराकडे धाव घ्याच लागेल असं प्रश्न आहा. तर त्याच्यासाठी आम्ही सांगू काय रोजगार हमीचा जो तुम्ही कायदा बंद केला तो तुम्ही चालू केला पाहिजे. आम्ही तो संघर्ष करून आदिवासी असो किंवा बिगर आदिवासी असो होवा ती लढा करून तो कायदा आम्ही मिळवला, पण तो सरकार आज कायदा क्या बंद कर. आज आदिवासी गरीब गोर गोर गरीब जनता आहे, आम्ही लो आमची लोक मागणी करत काय आम्हाला दोनशे दिवस काम द्या आणि सहाशे रुपये मजुरी द्या, तर त्याच्यासाठी हे सरकारला आम्ही जाब विचारा जात आहात.
आज डहाणू तालुक्यामध्ये चारोटी या ठिकाणावरून मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या नेतृत्वाखाली हा जो अत्यंत विशाल असा लॉंग मार्च किंवा लाल वादळ हे पुन्हा एकदा सुरू होत आहे वर्षाच्या सुरुवातीला आणि हे palghar जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचणार आहे. याच्या मागचं मुख्य कारण गेले अनेक वर्ष लाल बावटा या मागण्यांसाठी लढतोय. सरकार केवळ आश्वासनं देत आहे पण प्रत्यक्षामध्ये एकही आश्वासन पूर्ण झालेलं नाही आणि म्हणून या सगळ्या मागण्या धसास लावण्यासाठी वनाधिकाराची मागणी आहे. दोन हजार सहा साली कायदा झाला, आज वीस वर्ष झाली, पण सरकारला खरंच म्हणजे निर्ढावलेलापणेचं म्हणजे कळस आहे. वीस वर्षात सुद्धा गोरगरीब आदिवासींच्या नावावर जमिनी झालेल्या नाही. इथे डहाणू तलासरी palghar मध्ये वर्कस जमिनीचा प्रश्न आहे, देवस्थानचा प्रश्न आहे संबंध जिल्ह्यात. आज त्याचबरोबर इनामी जमिनीचा प्रश्न आहे. शेतकरी कसतायत पण त्यांच्या नावावर होत नाही, म्हणून त्यांना सरकारी कर्ज मिळत नाही, कुठल्याही योजना मिळत नाहीत. म्हणून हे सगळे मुद्दे नावावर कसेल त्याची जमीन झाली पाहिजे या मुद्द्यावर हा एक महत्वाचा मुद्दा आहे. दुसरीकडे मोदी सरकारने आताच मनरेगा जो कायदा आहे, महात्मा गांधींच्या नावावर रोजगाराचा हमीचा कायदा, हा आता रद्द केला आणि एक नवीन कायदा तथाकथित पण जो अत्यंत संशयास्पद आहे, जो अजिबात लोकांना रोजगारापासून वंचित ठेवेल अशा तऱ्हेचा कायदा आणलाय, त्याचा निषेध इथे केला जाणार आहे. मनरेगाचा कायदा पुन्हा आणा ही मागणी केली जाणार आहे. हे जे संबंध विजेचं खासगीकरण करून मोठमोठ्या उद्योगपतींना नफा कमवून द्यायचा, गोरगरीब लोकाला प्रचंड मोठी बिलं करून लुटायचं, ही स्मार्ट मीटर योजना रद्द केली पाहिजे ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर वाढवण आणि मुरबे बंदर हे या ठिकाणी आणतायत, विकासाचं नाव घेतायत, पण या ठिकाणी विकास मूठभरांचा होणार आहे. जो सर्वसामान्य गोरगरीब आदिवासी आणि बिगर आदिवासी जो शेतकरी आहे, जो मच्छीमार आहे, त्या सगळ्याला देशोधडीला लावण्याचं हे सगळे धंदे आज भाजपचं हे सरकार करतंय. आणि म्हणूनच हे सगळे मुद्दे जल जीवन मिशन आहे, इथे सगळ्या लोकांना पिण्याचं पाणी, शेतीसाठी पाणी मिळण्याचा प्रश्न आहे. रेशन, शिक्षण, रोजगार, आरोग्य हे सगळे मुद्दे आहेत. हे मुद्दे सगळे या मोर्चामध्ये आम्ही घेतोय आणि पालघरमध्ये प्रश्न सुटेपर्यंत लेखी मागणी पत्र दिल्याशिवाय आणि अंमलात आल्याशिवाय हा मोर्चा तिथून उठणार नाही, हे सुद्धा आजच आम्ही या ठिकाणी डिक्लेअर करतोय. हे काही साधं सरकारने हे हलक्यामध्ये घेऊ नये, कारण हे लोक इथून हलणार नाहीत, हे अगदी स्पष्टपणे या ठिकाणी लाल बावट्याच्या वतीने, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही इशारा देतोय.
सर, मोर्चाचा उद्देश काय आहे आणि कुठल्या प्रमुख मागण्या आपल्या मोर्चामध्ये आहेत?
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली हा चाळीस हजार शेतकऱ्यांचा पायी मोर्चा आज ठाणे palghar जिल्ह्याच्या प्रमुख शेतकऱ्यांच्या नेतृत्वाखाली निघतोय. पॉलिट ब्युरोचे आमचे सदस्य डॉक्टर अशोक ढवळे, मरियम ढवळे, आमदार विनोद निकोले, किरण गेहला या सगळ्या मोर्चाचं नेतृत्व करतायत. वनाच्या जमिनी ह्या शेतकऱ्यांना मिळाव्या यासाठी आम्ही अनेक वर्ष लढत आलो, मात्र अद्यापही अनेक शेतकऱ्यांना त्याबाबत उतारे मिळालेले नाहीयेत. दुसऱ्या बाजूला मात्र मुख्यमंत्री दावोसला जात आहे, तिथून मोठ्या प्रमाणात कंपन्या त्यांना आणायच्या आहेत आणि इथे दुसरी, तिसरी, चौथी मुंबई इथे वसवायची आहे, त्यासाठी इथे वाढवण बंदर होत आहे. त्यामध्ये मात्र आमच्या अनेक आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी, घरं, दारं, सबंधपणाने गावं हे उद्ध्वस्त होत आहेत. त्यामुळे आदिवासींना, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा विकास हा काही इथल्या लोकांसाठीचा योग्य अशा प्रकारचा विकास नाही. त्याचबरोबर स्मार्ट मीटर येत आहे, त्याच्यामध्ये सगळ्या महाराष्ट्रातील शेतकरी आहेत, आदिवासी जनता आहे, श्रमिक आहेत, मोठ्या प्रमाणात बिलाचं संकट त्यांच्यावर येत आहे. त्यांना लुटून अदानी अंबानीच्या तिजोऱ्या भरायचे उद्योग हे महाराष्ट्राचं सरकार करतंय. या सगळ्याला विरोध करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी एकत्र येतील, पायी चालतील. थंडी आहे प्रचंड तरी सुद्धा मुक्कामी हे उघड्यावर आम्ही झोपणार आहोत आणि तीन दिवस पायी चालून आमच्या मागण्या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही पोहोचू. सरकारने तिथेही आमची दखल घेतली नाही तर प्रसंगी मुंबईकडे आम्हाला कूच करावं लागलं तरी केलं जाईल. मात्र आदिवासींसाठी, शेतकऱ्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि लाल बावटा एकदा रणांगणात उतरला की तो लढतो हे आपल्याला माहिती आहे. आम्ही जबरदस्त लढाई या संदर्भामध्ये करू.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ठाणे palghar जिल्ह्याच्या जिल्हा कमिटीच्या नेतृत्वाखाली हा पायी मोर्चा हा डहाणू तालुक्यातील चारोटी या ठिकाणाहून तो राष्ट्रीय महामार्गाने निघून पायी चालत जाऊन तो palghar जिल्हा कलेक्टर कार्यालयावर हा मोर्चा जाणार आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून जे प्रलंबित आहे या प्रश्नांच्या ह्याच्यावरच हा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. माझ्या जोडीला पक्षाचे जिल्हा सचिव आहेत, त्याचप्रमाणे राज्य कमिटी सदस्य रडका कलांगड आहेत, किरण गहला हे सर्व आहेत. आणि साधारणतः या मोर्चामध्ये तीस हजाराच्या वरती, तीस चाळीस हजाराच्या आसपास हे सर्व शेतकरी या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. मुख्य मागण्या दोन तीन आहेत की वनपट्टे जे आहेत हे अजूनही शासनाने जे कब्जामध्ये जी जागा आहे दोन एकर, तीन एकर, चार एकर ही न देता त्यांनी दोन गुंठे आणि तीन गुंठे दिलेले आहे. आमची मागणी या मोर्चामध्ये अशी राहील की जी उर्वरित क्षेत्र जे आहे वनपट्ट्याचे ते आमच्या नावे करून दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे संपूर्ण ठाणे palghar जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आदिवासी असेल, बिगर आदिवासी शेतकरी असेल, हा गेल्या अनेक वर्षापासून जमीन कसतोय. देवस्थान आहे, गायरान आहे, इतर आहे, सिलिंगच्या जागा आहेत, वर्क जागा आहेत, त्या कसतात, परंतु आजही शेतकऱ्यांच्या नावे कुठेही सात बारा सदरी नोंद झालेली नाही. आमची ह्या मोर्चाच्या माध्यमातून मागणी असेल की महसूल अधिकाऱ्यांनी ते तलाठी असतील, सर्कल असतील, त्यांनी त्या गावात जावं, त्या पाड्यात जावं आणि ज्या ठिकाणी हा शेतकरी जमीन कसतो त्याचे पंचनामे करून त्याचं नाव कुठेतरी सात बारा सदरी त्याची नोंद झाली पाहिजे, ही सुद्धा एक प्रामुख्याने आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे स्मार्ट मीटर सध्या या भागामध्ये हा विषय खरं म्हणजे महाराष्ट्राचा आहे, परंतु ठाणे palghar जिल्ह्यामध्ये हा जो गरीब शेतकरी आहे ग्रामीण भागामध्ये राहणार आहे, हा शेतकरी या स्मार्ट मीटरमुळे त्रस्त झालेला आहे. रोज आमच्या कार्यालयामध्ये कोणी लाख रुपयाचे बिल घेऊन येतो, कोणी पन्नास हजार रुपयाचे बिल घेऊन येतो. रोजगाराअभावी त्याला कुठेतरी रोजगार करतो, त्याला शंभर दोनशे रुपये मजूरी मिळते आणि लाख लाख रुपये जर बिल आलं तर हा सामान्य शेतकरी भरणार कसं? हा सुद्धा आमचा एक याच्यामध्ये मागणी आहे की आमची मागणी अशी आहे की जे पूर्वीचे मीटर जे होते ते मीटरच तुम्ही लावून द्यावे. आज एम एस सी बीचे अधिकारी गावपाड्यामध्ये जाऊन या नागरिकांवर जोर जबरदस्तीने हे स्मार्ट मीटर लावतात, हे स्मार्ट स्मार्ट मीटर आम्हाला नको आहे, ही सुद्धा मागणी आहे. रोजगार हमीच्या माध्यमातून आम्हाला दोनशे दिवस काम दिलं पाहिजे. या भागामध्ये मोठमोठे प्रकल्प जात आहेत. आज ही लोकांचे जे जमीन संपादित झाले त्याचे नुकसान भरपाईसाठी आजही या भागातील शेतकरी हा या तहसील कार्यालय असेल किंवा कलेक्टर कार्यालय असेल येथे फेऱ्या मारतो, अजूनही त्याला नुकसान भरपाई मिळाली नाही. त्याचप्रमाणे वाढवण बंदर आता येऊ घातलेलं आहे, मोठं काम सुरू झालेलं आहे. आमचा तर नेहमी विरोध राहिलेला आहे. आज मला वाटतं काही संघटने तिथे कलेक्टर कार्यालयावर त्यांचंही काहीतरी आंदोलन आहे या स्मा आपल्या ह्याच्याबद्दल वाढवण बंदराच्या विरोधात. आमची सुद्धा मागणी शेवटपर्यंत अशी असेल की आज चौथी मुंबई महाराष्ट्र सरकारने आम्हाला ठाणे palghar palghar जिल्ह्याला घोषित केलेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे का हे जे आमचा palghar जिल्हा आहे असा व्यवस्थित राहू द्या, आम्हाला काही गरज नाही चौथ्या मुंबईची. आणि हे जे बंदर आलेले आहे हे संपूर्ण शेतकऱ्यांना आणि मच्छीमारांना देशोधडीला लावणारे हे बंदर आहे, म्हणून ह्या वाढवण बंदरालाही आमचा प्रकर्षाने विरोध आहे.
या लॉंग मार्च नंतर देखील मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आपली भूमिका काय राहील?
अ, काही दिवसापूर्वीच आमची ठाणे palghar जिल्ह्याची कमिटीची बैठक झाली, जिल्हा कमिटीची. त्याच्यामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की हे ह्या मागण्या जर कलेक्टर कार्यालयापर्यंत आम्ही निवेदन देताना आम्हाला असं सांगण्यात आलं की ह्या वरच्या लेवलच्या मागण्या आहेत, आम्ही त्यांना सांगितलं अजिबात वरच्या लेवलच्या मागण्या नाहीत, ह्या तुमच्यापर्यंतच मागण्या सीमित आहेत, तुम्ही ह्या सोडवू शकता, तुम्ही ते मनावर घेतलं पाहिजे. अन्यथा समजा शिष्टमंडळामध्ये चर्चा करत असताना मागण्या ठीक आहे, बारा मागण्या आहेत, एखादी मागणी आम्ही इकडे तिकडे समजू शकतो, पण बऱ्याचशा मागण्या आहेत ह्या इथे कलेक्टर कार्यालयामध्ये सुटण्यासारख्या आहेत, त्या जर त्यांनी सोडवल्या नाही तर आम्ही तिथल्या तिथे आमच्या कमिटीची बैठक घेऊन पुढील दिशा आम्ही तिथे ठरवूया.